महत्त्वाची अपडेट पुण्यातून आहे. पुणे वाहतूक पोलिसांनी आता जंगली महाराज रस्ता आणि फर्ग्युसन रस्त्यावरती बेशिस्त वाहन चालकांवर नजर ठेवण्यासाठी AI patrolling व्हॅनच तयार केली आहे. यापूर्वी फर्ग्युसन रस्त्यावर एकाच ठिकाणी AI कॅमेरा लावून त्यात वाहतुकीच्या नियमांचं उल्लंघन केलेल्या वाहन चालकांना दंड केला जात होता. आता मात्र वाहतूक नियमन आणि कारवाई करण्यासाठी थेट patrolling व्हॅनच तयार केली आहे. त्यामुळे आता पुणेकरांना नियमांचं पालन करणं बंधनकारक आहे. तसंच या AI ट्रॅफिक व्हेकलमुळे pune शहरातील वाहतूक कोंडी सोडवण्यास कितपत मदत होईल हे पाहणं महत्त्वाचं असेल. आढावा घेतलाय shivani pandhare हिनं.
शहरातील वाढत्या वाहतुकीची समस्या आणि वाहतूक नियमांचं उल्लंघन करणाऱ्या प्रत्येकावर दंडात्मक कारवाई व्हावी यासाठी pune पोलिसांकडून AI अर्थात artificial intelligence ही व्हेकल आणण्यात आलेली आहे, ज्याच्यावर अशा पद्धतीने चारी बाजूला कॅमेरा माउंट करण्यात आलेले आहे आणि ही गाडी आता pune शहरातील विविध रस्त्यांवर फिरणार आहे. AI artificial intelligence काय नेमकं याचा फायदा होणार आहे, कारण आपण बघतो की pune शहरात दिवसेंदिवस वाहतुकीची समस्या वाढत चालली आहे.
आता pune police patrolling करत राहतील आणि ऑटोमॅटिकली जे समोरून येणारे रॉंग साईडनं लोक असतील, ट्रिपल सीट असतील, मोबाईलवर फोन बोलत असतील, याच्याशिवाय अनेक असे violations आहेत. या व्हायोलेशन्सला आता ही गाडी पकडेल. फक्त पकडणार नाही तर यांना चलान इश्यू होईल. पुण्यातील आता J M F C road याला ही व्हेकल आता प्रोग्रॅम्ड आहे. म्हणजे pune जे एम रोडवरती कुठं पार्किंग आहे आणि कुठं नाही आहे हे आता ए आयला माहिती आहे. सो ए आय ज्यावेळेला निघेल, ज्या ठिकाणी नो पार्किंगमध्ये गाडी लागलेली आहे त्याला ऑटोमॅटिकली चलान होईल. म्हणजे ही गाडी फक्त patrolling करणार नाही, पोलिसांचं प्रेझेन्स दाखवणार नाही, तर नियमभंग करणाऱ्या वाहन चालकांवरती सुद्धा आता कारवाई करेल.